नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Rukmini's Artमध्ये. आज आपण ही नवीन रेसिपी पाहणार आहोत जिचं नाव आहे स्टफ मिरची पकोडा. चला तर पाहूया कशी बनवता येते ती. खोबरं येथे मी वाटून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला कोथिंबीर, थोडं आलं हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यात पाणी ॲड करायचं नाहीये, असंच कोरडं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी येथे हे असं जाड असं वाटून घेतलेलं आहे. तर आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे मिश्रण आपण काढून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहे. हळद एक छोटा चमचा, जिरे पावडर दोन चमचे, धने पावडर दोन चमचे, मीठ चवीनुसार, तसेच हिंग छोटा अर्धा चमचा, कसुरी मेथी हा ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाकू शकता, नाही तर नाही. पांढरे तीळ जे आहेत त्याचा मी इथे भरड काढून घेतलेली आहे. ते भाजून थोडेसे आपल्याला जाडसर असे वाटून घ्यायचे आहे, जास्त बारीक करायचे नाही. तर त्याची पूड मी इथे दोन चमचे ॲड केली आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी टाकायचं नाही आपल्याला, छान असं हे मिक्स करून घे. ही जाड अशी मिरची आपल्याला जी तिखट नसते ती घेऊ घ्यायची आहे. ती स्वच्छ धुवून मी मध्ये ही कट केलेली आहे. आता यामध्ये आपण जे तयार केलेले वाटण आहे तो यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर हे अशा प्रकारे तो मसाला मी इथे भरून घेते. अशाच मी बाकीच्याही भरून घेते. येथे बेसन मी एक वाटी घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, छोटा पाव चमचा ओवा. आता हे आपल्याला घट्टसर भिजून घ्यायचे आहे. छोटा पाव चमचा हळद, हिंग. आता हे आपण मिश्रण घट्ट असं भिजून घेऊया. आपले हे बेसन पीठ भिजून झालेले आहे. आता कढईमध्ये तेल गरम करून घेते. तेल गरम झाले की आपल्याला स्टफ मिरची ही फ्राय करून घ्यायची आहे. आता या पिठामध्ये आपल्याला चिमूटभर असा सोडा घालायचा आहे, मिक्स करून घ्यायचा. तेल तापलेलं आहे. आता मिरची आपण डीप करून तळून घेऊया. या ठिकाणी अशी आपल्याला ही व्यवस्थित पिठामध्ये डीप करून घ्यायची आहे. मिरचीचे देठ हे कट केलेले नाही आहे, जेणेकरून आपल्याला ही व्यवस्थित अशी पकडून फ्राय करता येईल. या ठिकाणी मिरची घेऊन ती अशी डीप करून घ्यायची, कढईमध्ये तळून घ्यायची आहे. तयार आहे ही आपली स्टफ मिरची पकोडा. ही मिरची पकोडा रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.